Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधी मागील आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने निर्णयांचा धडाकाच लावलाय. तब्बल 21 निर्णय घेतले होते. मागील मंगळवारी झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीनंतर काही तासातच राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. राज्यामध्ये निवडणूक आचारसंहिता लागली असून या आचारसंहितेच्या काळात आज पहिली मंत्रिमंडळ बैठक पार पडली आहे. या मंत्रिमंडळ बैठकीत 5 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळाने विविध विभागांमधील महत्त्वाच्या निर्णयांना मंजुरी दिली आहे. यामध्ये नाशिक, नागपूर आणि धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच न्यायालयीन संकुले आणि न्यायाधीशांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून अतिरिक्त सुरक्षा रक्षक घेण्याला आणि त्यासाठी लागणाऱ्या खर्चास मान्यता मिळाली आहे. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस साठवण तलाव प्रकल्पासाठी 90 कोटी 61 लाख रुपये आणि सुकळी साठवण तलाव प्रकल्पासाठी 124 कोटी 36 लाख रुपयांच्या तरतुदींनाही मंजुरी देण्यात आली. सहकार विभागाअंतर्गत नाशिक, नागपूर आणि धाराशिव या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिक बळ देण्यासाठी 827 कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल उपलब्ध करून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. यामुळे या बँकांना अधिक सक्षमपणे काम करता येईल. विधी आणि न्याय विभागाच्या संदर्भात राज्यातील न्यायालयीन संकुले आणि न्यायाधीशांची निवासस्थाने अधिक सुरक्षित केली जाणार आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या माध्यमातून अतिरिक्त सुरक्षा रक्षक नेमले जातील. या सुरक्षा रक्षकांच्या नियुक्तीसाठी आणि त्यांच्या वेतनावरील खर्चासाठी आवश्यक असलेल्या तरतुदींनाही मंत्रिमंडळाने हिरवा कंदील दाखवला आहे. वित्त विभागाने पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवण्यास मान्यता दिली आहे. हा वाढवलेला कालावधी 1 एप्रिल 2025 पासून सुरू होऊन 31 मार्च 2026 पर्यंत लागू राहील. यामुळे आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी सुरळीतपणे पार पडण्यास मदत होईल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.